नमस्ते मैत्रिणींनो, Kitchen story Marathi रेसिपीत तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला बनवायचे आहे मस्त असं खाण्यासाठी टेस्टी खस्ता कचोरी बनवायचं आहे. आपल्याला खूप दिवस झालेले आहेत कचोरी खाऊन, म्हणलं चला मस्त आज आपण घरी कचोरी बनवूया. त्यासाठी इकडे मी मूग डाळ 2 कप मूग डाळ घेतलेली आहे. हे बघा, इकडे मी भिजत ठेवलेली आहे, 2 तास ठेवलेली होती. आता ही छान भिजलेली आहे, बघू शकता. हे बघा, अशी भिजलेली आहे डाळ. आणि आपल्याला मसाला कचोरीमध्ये आता आपल्याला हे सारण बनवायचं आहे कचोरीसाठी, त्यासाठी लागणारे मसाले इकडे मी घेतलेले आहेत. घेतलेला आहे थोडेसे 2 चमचे मी धने घेतलेले आहेत, 1 चमचा बडीशोप घेतलेली आहे आणि थोडेसं लाल तिखट घेतलेलं आहे आणि हिंग घेतलेलं आहे. आणि ही आपल्याला पीठ, आपलं मैद्याचं पीठ मळण्यासाठी ओवा लागणार आहे, त्यासाठी ही ओवा घेतलेला आहे. आणि इकडे मी थोडंसं तेल कोमट करून घेतलेलं आहे. तर आपण आता ही थोडंसं धने आणि बडीशोप थोडीशी छान अशी भाजून घेणार आहे थोडी. आणि इकडे घेतलेला आहे मी आता मैदा घेतलेला आहे. मैदा आहे 200 ग्रॅम घेतलेला आहे मी. त्यासाठी आता मी टाकणार आहे थोडंसं 1 चमचा मीठ टाकून घेणार आहे आणि छान असं आपल्याला हे मैदा मळून घ्यायचा आहे. आणि ही तेल घेतलेलं आहे आपलं घरचं स्वयंपाकातलं. तर आता हे तेल टाकून आपल्याला ह्याला छान मस्त मळून घ्यायचं आहे व्यवस्थित. तुम्ही काही टाकू शकता, तूप टाकू शकता किंवा वनस्पती तूप टाकू शकता. आपलं रोजचं स्वयंपाकाचं तेल टाकलं तरी काही नाही, चांगलं आहे. आणि हे छान सगळ्या पिठाला आपल्याला ही मोहन लावून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला तेलाचं मोहन आपल्या पिठाला लावून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, असा जेणेकरून आपला असा पिठाचा आपला असा मुटका तयार झाला पाहिजे. मग छान मोहन आपलं लागलं ना, मग कचोरी मस्त आपली क्रिस्पी होती एकदम आणि कुरकुरीत होती छान. हे बघा, अशा प्रकारे हे बघा आपला मुटका तयार होतो. मग आता आपल्याला लागल असं थोडं थोडं पाणी टाकून ही मळून घ्यायचं आहे आपल्याला.
छान प्रकारे एकदम मऊ असं ही पीठ मळायचं आहे. ह्याचं पीठ जास्त राट ठेवायचं नाही आपल्याला. अशा प्रकारे जर घरच्या घरी बनवलं तर मुलं किती आवडीने खातील आणि बाहेरचं तर खाणं आपल्या मुलांना पोटालाही होऊ शकतं. आता पावसाळा चालू आहे आणि असं घरच्या घरी काय पण खायची भरपूर पाऊस यायला लागला की इच्छा होते आपल्याला, तर तुम्ही नक्की असं बनवा. थोडंसं बनवलं तरी खूप भरपूर होतं आणि सगळ्याला पुरतं आणि सगळे मनमुक्त खाऊ शकतात. आणि स्वच्छ एकदम आपण स्वतः आपल्या हाताने केलेलं जर असेल तर मुलांसाठी किती चांगलं असेल सांगा मैत्रिणींनो. बघा जसं लागेल तसं तसं थोडं थोडं पाणी घालून आपल्यालाही मळून घ्यायचं आहे. हे बघा मैत्रिणींनो, आपण बोलत बोलत मी पीठ घेतलं मळायला आपलं ही कचोरीचं. पण मेन म्हणजे आपल्याला ओवा टाकायचा विसरून गेला. ओवा तर ह्याच्यासाठी कचोरीसाठी एकदम महत्त्वाचा आहे आणि तीच विसरलं होतं. तर आता थोडंसं मी हातावर असं चुरगळून हे ओवा टाकून देणार आहे. कधी कधी होतं असं विसरून राहिले आहे माझं, समजून घ्या थोडंसं. हे बघा आता ओवा टाकले मी आत्ता, मला बरं झालं लक्षात आलं. आणि ओव्यासाठी ओवा तर लय महत्त्वाचा आहे, कारण ही पचायला वगैरे छान असतो ओवा पोटाला आपल्या. त्यासाठी ह्या मैद्याचं पीठ जड असतं, त्यासाठी ह्याच्यामध्ये ओव्याचा वापर आपल्याला करायचा असतो. हे बघा असं एकदम मऊ छान पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला ह्याचं. बघू शकता तुम्ही, असा पिठाचा गोळा एकदम लुसलुशीत झाला पाहिजे. जास्त राट मळायचं नाही, घट्ट एकदम, जेणेकरून आपल्याला ही कचोरी हाताने पसरली जाईल असंही आपल्याला कचोरीचं छान पीठ मळून घ्यायचं आहे. हे बघा झालेलं आहे, बघू शकता किती छान मऊ झालेलं आहे एकदम. आता हे पीठ आपलं मळून झालेलं आहे. आपल्याला ह्याला आता एक 5 मिनिट आपला कचोरीचं सारण बनवेपर्यंत ह्याला आपण झाकून ठेवणार आहे. ह्याला 5 मिनिट आपण अजून झाकून ठेवलं ना, अजून छान मस्त हे पीठ फुगणार आहे आपलं. हे बघा आता आपण बनवून घेणार आहे कचोरीचं सारण बनवून घ्यायचं आहे आपल्याला. त्यासाठी मी इथं आता ही पॅन ठेवलेला आहे आणि तेल सुद्धा मी एक 1.5 वगैरे टाकलेलं आहे. तेल चांगलं आपलं गरम झालेलं आहे. आता आपण टाकून घेणार आहे धने बडीशोप, हे मी बारीक असं वाटून घेतलेलं आहे. थोडंसं मी थोडं गरम केलं होतं ह्याला आणि असं छान बारीक करून घेतलेलं आहे मी. आपल्याला थोडंसं लाल मिरची टाकायची आहे.
आता हे डाळ टाकून घ्यायची आहे आपल्याला. ह्याला छान असं वाटून घेतलेलं आहे. आणि हे 2 चमचे बेसन टाकून घ्यायचं आहे आपल्याला. छान हलवून घ्यायचं आहे या बेसनाला. छान तेलामध्ये मिक्स करायचं आहे बेसन आपल्याला, कारण बेसन टाकलं ना म्हणजे आपली डाळ छान मस्त असं सुकी कोरडी होती, त्यासाठी हे बेसन टाकायचं आहे. हिंग टाकायचा आहे आपल्याला थोडासा. मस्त हलवून घ्यायचं आहे ह्याला. बेसन परत मसाले छान मस्त हे बघा तळलेले आहेत, आपल्याला टाकून घ्यायचे आहे ही डाळ. हे बघा बघू शकता तुम्ही, असं एकदम ओबडधोबड कुटून घेतलेली आहे. आपली लाईट गेलेली होती त्याच्यामुळे ही छान मस्त मी खलबत्त्यात कुटलेलं आहे. बघा किती छान झालेलं आहे, बघा बघू शकता तुम्ही. मिक्सरमध्ये तर एकदम बारीक होतं, पण असंच आपण खलबत्त्यात कुटल्यामुळं आणखीन छान अशी डाळ झालेली आहे. छान ह्याला असं मस्त परतून घ्यायचं आहे. हे बघा छान असं हे मिश्रण एकदम एकजीव केलेलं आहे मी छान बेसन वगैरे टाकून. आता ह्याला असं थोडंसं आपल्याला अजून छान परतून घ्यायचं आहे. आणि आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं चवीपुरतं मीठ टाकणार आहे, एक अर्धा चमचा फक्त. कोणी साखर पण टाकतं, तुम्हाला टाकायचं असेल तुम्ही टाकू शकता, मी टाकलेली नाहीये साखर. छान असं ह्याच्यातलं पाणी आहे ते थोडंसं आपल्याला कमी करून घ्यायचं आहे, थोडंसं सुकवून घ्यायचं आहे असं परतून परतून. आता हे आपल्याला ही कचोरीचं मिश्रण आपलं तयारच झालेलं आहे. बघू शकता तुम्ही किती छान मस्त असं हे डाळ वगैरे एकदम अशी ओबडधोबड डाळ वाटलेली आहे. बघू शकता एकदम छान असं सुटसुटीत आपलं हे बघा सारण छान तयार झालेलं आहे. आता आपल्या ह्याला गॅस बंद करून आपल्याला ह्या सारणाला गार व्हायला ठेवायचं आहे. त्याशिवाय आपल्याला काय पुरी कचोरीमध्ये काय भरता येणार नाहीये. हे बघा एकदम छान असं आता हे तयारच झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून ह्याला आपण थोडा वेळ गार होऊ देणार आहे. हे बघा मसाला आपला छान हे सारण एकदम गार झालेला आहे, थंडगार. आपल्याला हाताने आता ह्याचे आपल्याला छोटे छोटे असे बॉल बनवून घ्यायचे आहेत.
हे बघा, बघू शकता तुम्ही मसाला किती छान झालेला आहे आपला, एकदम असा सुटसुटीत, अजिबात चिकटपणा डाळीमध्ये राहिलेला नाहीये. आणि डाळ पण हे बघा ह्याच्यामध्ये डाळ दिसते आणि बारीक सुद्धा डाळ झालेली आहे. आता आपल्याला ही असे छोटे छोटे ह्याचे बॉल करून घ्यायचे आहे, म्हणजे आपल्याला भरायला एकदम छान सोपं जातं. तुम्हाला जेवढं सारण टाकायचं आहे तुमच्या हिशोबाने तुम्ही बॉल बनवू शकता. आणि कचोरी किती मोठी बनवणार आहे, किती लहान बनवणार आहे ह्या हिशोबाने ह्याचे बॉल आपल्याला बनवायचे आहेत. तुम्हाला जसं आवडेल तसं. तुम्हाला कचोरी मोठी बनवायची असेल तर थोडासा मोठा करायचा आहे. मी अशा प्रकारे हे बघा ही छोटे छोटे सगळे बॉल आता असेच बांधून ठेवणार आहे, कारण आपल्याला कचोरी जेव्हा आपण घेतो तेव्हा आपल्या पिठामध्ये हात असतो आणि हे सारण मग असं आपण कचोरीमध्ये टाकू शकत नाहीये, सगळीकडे पसरलं जातं. त्यासाठी ही आपलं एक काम सोपं व्हावं म्हणून हे असे आपल्याला छोटे छोटे बॉल करून घ्यायचे आहे, कारण असा बॉल उचलला की आपण डायरेक्ट पिठामध्ये टाकून बंद करून आपली कचोरी बनवू शकतो आपण. नाही चिटकलं, जास्त सुटसुटीत झालं असेल तर मग आपण एक पाण्याचा हात घ्यायचा. हे बघा अशा प्रकारे थोडंसं एका वाटीत पाणी घ्यायचं आणि असं थोडंसं पाण्याचा हात लावला तरी मग अजून एकदम छान चिटकलं जातं चांगलं. पण माझी पाण्याची पण गरज लागत नाहीये, व्यवस्थित छान चिटकलं जातं. हे बघा मी आता पाण्याचा हात घेतला तर किती छान एकदम सहजपणे ही बॉल तयार झाला आहे आपला. तर आता सगळे बॉल मी अशा प्रकारे बांधून घेणार आहे. हे बघा अशा प्रकारचे एवढे गोळे केलेले आहेत आपण सारणाचे. तर आपल्याला पिठाचा गोळा थोडा मोठाच घ्यायला लागेल, कारण ही मी जरा कचोऱ्या मोठ्या बनवायच्या साईजनी ही असा गोळा बनवलेला आहे आणि पिठाचा गोळा मी एवढा घेतलेला आहे. बघू शकता. मग ह्याला आपण असं करून थोडं पसरून घ्यायचं आहे. पीठ सेम असं बनवायचं, कारण हाताने दबली जाईल, एकदम मऊ असं एकदम सॉफ्ट असं पीठ बनवून घ्यायचं आहे आपल्याला कचोरीचं. बघा असं ठेवायचं आणि असं आपल्याला असं मस्त याचं छान तोंड बंद करून घ्यायचं आहे, फुटली नाही पाहिजे आपली कचोरी. असं आपण ह्याचं तोंड पूर्ण असं जुळून घ्यायचं आहे. हे असे आपल्याला ही भरून घ्यायची आहे सगळी. थोडंसं असं हाताने पसरून, तुम्हाला छोट्या करायच्या असेल तर तुम्ही ह्याचे सारणाचेच गोळे थोडे छोटे करा.
तोंड मात्र सगळं व्यवस्थित जुळवून घ्यायचं आहे, नाहीतर मग आपली कचोरी फुटते. असं दाबून घ्यायचं आहे. तर सगळे आपण असंच भरून घेणार आहे. हे बघा, ह्याच्यामध्ये हे भरून झालेलं आहे. तर आपल्याला लाटायची वगैरे गरज नाहीये, फक्त असं दाबत चालायचं आहे ह्याला आपल्याला. बघा, असं सगळ्या बाजूनी असं दाबून घ्यायचं आहे आपल्याला हे. बघा, अशा प्रकारे हे सारण भरलेले गोळे आहेत आपले, हे असं दाबायचं आहे. आपल्या ह्या तळ हाताने असं दाबायचं आहे तिला. सारण आपोआप आपल्या कचोरीमध्ये पसरत जातं. अशा प्रकारे छोट्या छोट्या जर टिप्स वापरून तुम्ही बनवली तर कचोरी एकदम आपली ह्याच्यासारखी होणार आहे. आपण जसं बाहेरून आणतो स्वीट होममधून वगैरे, तशी सेम ही कचोरी आपली होणार आहे तयार. अशा प्रकारे मस्त असं आपल्याला पाहिजे असं हातावरच पीठ, त्यासाठीच आपल्याला मैद्याचं पीठ, त्यासाठीच आपल्याला थोडंसं सैल मळायचं आहे, कारण आपल्याला हे असं सहज दाबली जाईल आणि पसरली जाईल आपल्याला हाताने, म्हणून आपल्याला पीठ असं मऊ वापर करायचं आहे थोडंसं. हे बघा, बघू शकता किती छान आपण जेवढं पसरावेल तेवढं हे आपल्या कचोऱ्या छान अशा पसरल्या जातात. लाटायची बेलण्याची सुद्धा गरज पडत नाहीये. आता सगळ्या आपण हे करून घेतलेलं आहे. इकडं तेल सुद्धा आपण गरम करायला ठेवलेलंच आहे. आता चला आपण आता ह्याच्यामध्ये तेलामध्ये यांना तळून घेऊया, जेवढ्या झाल्या तेवढ्या. हे बघा, तेल आपण इकडं गरम व्हायला ठेवलं होतं, तेल आपलं गरम झालेलं आहे. आणि तेलाला आपल्याला जास्त गरम करायचंच नाहीये, कारण आपल्याला ह्या कचोऱ्या एकदम अशा मंद आचेवरच तळायच्या आहेत. आता मी गॅसचंही कमी करून घेतलेलं आहे. हे बघा, अशा प्रकारे हे सगळ्या केलेल्या कचोऱ्या आता आपल्याला अशा सोडून घ्यायच्या आहेत तेलात. जेवढ्या बसतील तेवढ्या आपल्याला सोडून घ्यायचं आहे. काही सुद्धा करायचं नाही, त्याला हलवायचं वगैरे नाही, आपोआप आपल्या कचोऱ्या व्यवस्थित तळतात. आणि जसं जसं ते तळल्या जातात तसं तसं वर त्या कचोऱ्या आपल्या येतात. एवढंच की तेल वगैरे उडतंय, भाजतं त्याच्यामुळं.
हे बघा, बघू शकता तुम्ही कशी आपली कचोरी आपोआप अशी फुगून वर येते. एवढंच की तेल गरम जास्त ठेवू नका, नाहीतर मग करपतं आतलं व्यवस्थित आपलं कचोरी छान मस्त असं क्रिस्पी होत नाहीये. पाहिजे तर असं तुम्ही थोडं थोडं तेल टाकला ना अजून तिला फिरायला असं फुलायला मदत होती. हो काय बघू शकता, बघा ही आता मस्त अशी आपली कचोरी छान फुललेली आहे. हिला आपण पलटी करून घेऊया. हे बघा, बघू शकता किती छान मस्त अशा आपल्या कचोऱ्या एकदम मस्त झालेल्या आहेत आणि कलर पण किती छान. अशा प्रकारे आपण कचोरीला भाजायचं आहे, जास्त करपवायचं नाहीये आणि जास्त कच्चं सुद्धा ठेवायचं नाही अशा प्रकारे. आणि मंद आचेवरच असं आपल्याला ही कचोऱ्या सगळ्या मस्त भाजून घ्यायच्या आहेत तळून छानपैकी. आणि मी छोट्या छोट्याच बनवलेल्या आहेत, आपले मुलं खातात मग एक दोन, म्हणून म्हणलं चला थोड्या लहानच बनवू. आता ह्या सगळ्या मी हे बघा हे असं करून घेतलेले सगळं मी तळून घेणार आहे. बोलू का? हे बघा मैत्रिणींनो, खाण्यासाठी मस्त असं कचोरी छान मस्त एकदम क्रिस्पी कचोरी झालेली आहे. आणि इकडं बनवलेली आहे चिंच चटणी, याचा पण व्हिडिओ मी सेपरेट टाकलेला आहे. चिंचची चटणी कशी बनवायची नक्की माझ्या चॅनलवर जाऊन चेक करा, तो पण तुम्हाला व्हिडिओ पाहायला भेटेल. बघू शकता हे बघा एकदम छान मस्त असं बघा, तुम्हाला हे करून दाखवते मी. हे बघा किती छान मस्त आपल्या जशी स्वीट होममध्ये कचोरी भेटती त्याच्यापेक्षा सुद्धा छान झालेली आहे आणि एकदम छान माझ्या हाताने स्वच्छ ह्याच्याने बनवलेली ही कचोरी आहे. बघू शकता तुम्ही किती छान झालेली आहे. मग आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की मला कमेंट करा. आवडला असेल तर एक लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र मैत्रिणींनो विसरू नका. परत भेटू छानशा अशाच एक मस्त चटपटीत रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय. आणि हा व्हिडिओ तुम्ही बघितल्याबद्दल तुमचा मनापासून धन्यवाद.